या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
Devendra Kothe यांच्या पहिल्याच पाठपुराव्याला यश, तब्बल एकोणनव्वद कोटी आले सोलापूरला. सोलापूर शहरमध्ये या मतदारसंघाचे भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी निवडून आल्यानंतर झालेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात सोलापूरच्या समांतर जलवाहिनी संदर्भात प्रश्न मांडला होता. एकशे दहा किलोमीटर असलेल्या या दुहेरी जलवाहिनीचे काम एकशे सहा किलोमीटर झाले आहे. केवळ चार किलोमीटर काम निधी अभावी बाकी आहे. सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होतो, त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. दुहेरी जलवाहिनी लवकरात लवकर झाली तर पाण्याचा प्रश्न मिटेल. त्यासाठी निधी देऊन महानगरपालिका प्रशासनाला तातडीने काम सुरू करण्याच्या सूचना द्याव्यात अशी मागणी केली होती. हा मुद्दा देवेंद्र कोठे यांनी डिसेंबर महिन्यात मांडला आणि एकाच महिन्यात सोलापूर शहराच्या दुहेरी जलवाहिनीसाठी एकूण एकोणनव्वद कोटी रुपये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत वितरित कर करण्याचा आदेश राज्य सरकारच्या विकास विभागाने काढला आहे. सदर निधी त्याच कामासाठी खर्च होणार असून करण्याच्या सूचना या आदेशात आल्या आहेत. G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजेच सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज, सर्व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel.
The power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.